नमस्कार, मी श्वेता. News18 लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आणि माझ्यासोबत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आहेत आणि ते सगळ्या राजकीय घडामोडींवरती अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्या घडामोडींवरती लक्ष ठेवून असतात. नेमकं वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या गोटात सध्या काय सुरू आहे, तर आत्ता आपण फेसबुक लाईव्ह आणि युट्यूब लाईव्ह या गोष्टीसाठी करतोय प्रशांत की काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झालाय. निवडणूक कोणतीही असू देत, एक पक्षाचा जाहीरनामा असतो की एक लोकांना आश्वासित केलं जातं की आमची सत्ता आल्यावर तुम्हाला काय काय दिलं जाईल किंवा काय आश्वासनं त्या पक्षातर्फे दिली जातात देशवासियांना. तर काँग्रेसचा हा जाहीरनामा आहे कसा?
काँग्रेसने आज दिल्लीमध्ये जाहीरनामा प्रसिद्ध केला अखिल भारतीय काँग्रेसच्या वतीने आणि त्यामध्ये तीन महत्वाचे अनेक विषय आहेत. त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की आम्ही न्याय आणि 25 हमींवरती पूर्ण घोषणावाक्य असणार आहे, आमचं घोषणापत्र असणार आहे. आणि त्यांनी म्हटलंय की हात बदलेगा हालात, हात टॅगलाईन आहे म्हणजे हात बदलेगा हालात.
बरं, अशी टॅगलाईन आहे. हालात.
तर का कशी हालत बदलणार? त्यांनी म्हटलंय आम्ही आमचे जे मुद्दे आहेत त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की आम्ही जात निहाय जनगणना करू. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते rahul gandhi हे संपूर्ण देशभरात फिरले, त्यांनी काँग्रेस भारत जोडो न्याय यात्रा काढली. त्या न्याय यात्रेमध्ये त्यांनी हेच म्हटलं की आम्ही जाती जात जनगणना करू. महाराष्ट्रात जेव्हा देखील आली होती तेव्हा देखील त्यांनी तेच म्हटलं होतं की आम्ही जाती किती आहेत त्याची मोजमाप करू. आणि कोणा त्याचा अर्थ असा होतो, त्यामागे लाईन अशी आहे की जिसकी जितनी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी, यामागे याची जी लाईन आहे.
अच्छा, हा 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 हा
त्यामुळे त्यांनी जात जसं बिहारमध्ये झालं होतं आणि जो आरक्षणाची जी सीमा जी वाढलेली आहे 75 पेक्षा जास्त गेली आहे, त्यासाठी ते गेलं.
हा
त्याचा मोठा प्रभाव संपूर्ण देशभरात आहे. महाराष्ट्रात तर मराठा विरुद्ध ओबीसीचं आंदोलन सुरूच आहे आणि मराठा आंदोलनाला कॅच करण्याकरिता त्यांनी ही सांगितलं की आम्ही जात नाही आहे जनगणना करू. दुसरं त्यांनी म्हटलं की 50% आम्ही आरक्षण देऊ सगळ्या PSU मध्ये, सगळ्या केंद्र सरकारच्या संस्थांमध्ये, आणि त्यासाठी कायदा करू.
बरं.
आणि सोबतच 50% जी मर्यादा आहे ती आता जर बघितलं सुप्रीम कोर्टाने 50% मर्यादा आणून दिली, पण मराठा आरक्षण संदर्भात आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं आहे, त्या मर्यादेला हटवण्याकरता आम्ही वेगळा कायदा करू. या घडीला जर बघितलं तामिळनाडूमध्ये जवळपास 79% आरक्षण आहे, तर ते आरक्षण त्यांना मिळाले आहे कारण की त्यांना त्याच्या आधारावरती त्यांनी सुप्रीम कोर्टातून ती परवानगी घेतली आहे.
बरं.
महाराष्ट्राला मिळालं नाही. महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून जर बघितलं आपण तर ही एक मोठी घोषणा होऊ शकते जाहीरनाम्यासाठी त्यांनी आरक्षण संदर्भात.
आरक्षणासंदर्भातली.
आणि समाजामध्ये जेवढे घटक झाला, जसं महिला असो, पुरुष असो, मजदूर असो, कामगार असो, नोकरदार असो, चाकरमाने असो, या सगळ्यांना एकत्रितपणे आणण्याचा प्रयत्न या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आलेला आहे.
बरं, म्हणजे कसं की एकही जे काही आत्ताचे कळीचे मुद्दे आहेत ना, बरोबर कॅच करण्याचा प्रयत्न काँग्रेसने केलाय. म्हणजे जेणेकरून भाजपचे जे काही पुढचे प्लॅनिंग आहेत काय आहेत तर त्याच्यावर तेच मुद्दे पकडून काँग्रेसनं एक प्रकारे जनतेलाच कॅच करण्याचा प्रयत्न केलाय. आणि महत्वाचं आणखीन काय काय आहे, म्हणजे तो मॅनिफेस्टो तर एकदम भला मोठा असणार आहे, त्यातले हे काही आपण महत्वाचे मुद्दे पाहतोय, पण आणखीन काही असं आहे का की लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न आहे?
बरोबर आहे, त्यांनी एक भलं मोठं पुस्तक काढलंय. दर निवडणूकमध्ये असंच असतं, मोठे पुस्तक असतं, बीजेपी असो, काँग्रेस असो, एनसीपी असो, मोठमोठ्या घोषणा असतात, किती पूर्ण होतात 5 वर्षात ते पाहणं. भारतीय जनता पक्षाने मोठ्या मोठ्या घोषणा केलेल्या आहेत, पण त्यांचं सध्या प्रक्रिया सुरू आहे. राजनाथ सिंगांच्या अध्यक्षतेखाली मॅनिफेस्टो कमिटी आणि इकडे काँग्रेसमध्ये पी चिदंबरम यांच्या अध्यक्षतेखाली होती.
ओके.
त्यांनी जवळपास 6 ते 7 बैठकी घेऊन हा घोषणापत्र तयार केलाय. त्यांनी म्हटलंय की आम्ही 30 लाख नोकऱ्या देऊ याचं आश्वासन दिलं आहे, पक्की नोकरी देऊ असं त्यांनी संबोधन केलं आहे. आणि सोबत त्यांनी म्हटलं की स्टार्टअप फंड, आता जर बघितलं प्रत्येक युवा हा स्टार्टअप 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 करतोय, तर त्यासाठी 5,000 कोटीचा निधी तयार करू, तरतूद करू असं त्यांनी म्हटलं आहे. आणि जोही बजेट असेल केंद्र सरकारचं, त्या बजेट हे युवा केंद्रित कसं असायला पाहिजे त्यासाठी त्यांनी प्रयत्न करणार आहे. बेरोजगार लोकांना ते भत्ता देणार आहे आणि तो भत्ता थेट चांगले पैसे असेल. साधारणतः ज्यावेळी चर्चा होती की साधारणतः 10,000 रुपये प्रत्येक बेरोजगाराच्या खात्यात जमा करायचे, आणि ती योजना जी आहे सरळ बँकेत जाऊन, म्हणजे बेरोजगारांचं बँकेत अकाउंट असलं पाहिजे, त्याला म्हणतात की थेट खात्यात जमा करणं, तो एक असणार आहे. हे सगळ्यात मोठं गेम चेंजर आहे त्यांचं. आणि त्यानंतर त्यांनी म्हटलं की आम्ही शिक्षणासाठी देखील कर्ज देऊ, कर्ज किती, 5 कोटीपर्यंत.
अरे बापरे.
<laughs> आणि त्यानंतर त्यांनी म्हटलं की ही जी भारतीय जनता पक्षाने अग्निवीर योजना घोषणा केली होती, त्याच्यानंतर फार वाद झाले होते, ती योजना आम्ही गुंडाळू, बंद करू, त्याचा विचार देखील करणार नाही आणि त्याला आम्ही कचऱ्याच्या पेटीत टाकू असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हा हा हा. अच्छा. हा हा.
त्यांनी म्हटलं की आम्ही जुनी योजना आहे सैनिक भरतीची, ती योजना आम्ही पुन्हा एकदा लागू करू. त्यानंतर त्यांनी सांगितलं की देशभरात आता बघितलंय अनेक ठिकाणी पेपर फुटीचे प्रकरण असतात, त्या पेपर फुटीच्या प्रकरणांना आळा घालण्याकरता कायदा तयार करू. जसं तेलंगणा असो, कर्नाटक असो, या आणि हिमाचलमध्ये त्यांनी थेट महिलांच्या खात्यामध्ये गृहलक्ष्मी योजना म्हटलं होतं, तर त्या योजनेचा प्रसार आता संपूर्ण देशभरात करणार आहे ते. आणि त्यानंतर म्हटलं आम्ही 450 रुपयामध्ये गॅस सिलेंडर देऊ, जो आता 1000 रुपयाच्या जवळपास आहे.
ओके.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, अशा अनेक योजना आहे. या सगळ्या योजनामध्ये जर बघितलं आपण, न्याय योजना ज्या आहे हा जवळपास प्रत्येक गरीब कुटुंबाला 72,000 रुपये दरवर्षी देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
ओके. बापरे! म्हणजे बऱ्याचशा योजना अशा आणायचा प्रयत्न आणि ज्या काही भाजपच्या योजना आहेत ज्याच्यावरून वाद झाले त्या आम्ही मोडून काढू हे ठामपणे सांगण्याचा प्रयत्न. म्हणजे काय की एकूणच जे तुम्हाला नकोय ते आम्ही नाही करणार, जे तुम्हाला हवंय ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आता हा सगळा जाहीरनामा प्रसिद्ध तर झाला, मात्र हा प्रत्येक म्हणजे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी काय वेगळा प्रयत्न त्यांना करायला लागणार किंवा काय?
आज जाहीरनामा प्रसिद्ध झाला, त्यानंतर आता एक जाहीरनामा प्रसिद्ध झाल्यानंतर काँग्रेस पक्षाच्या वतीने घरोघरी हमी या प्रकारचे एक अभियान राबवण्यात येणार आहे आणि प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्याला जबाबदारी देण्यात येईल की तुम्ही तुमच्याकडे 10 ते 15 घरं असतील त्या घरापर्यंत आमचे हे घरोघरी हमी, जिकडे म्हणतात ना मोदी की गॅरंटी, तसे यांचं आहे घरोघरी हमी, तिथं घरोघरी गॅरंटी असं त्यांचं म्हणणं आहे.
ओके.
त्यांनी रेल्वे भाडे कमी करण्यासंदर्भात अनेक म्हणजे महागाईला कंट्रोल करण्याकरता सगळे विषय आहेत.
त्यानंतर त्यांनी जवळपास प्रादेशिक भाषेमध्ये, हिंदीमध्ये, मराठीमध्ये या सगळ्या भाषेमध्ये त्यांनी जाहीरनामा पब्लिश केले आणि मल्टिपल म्हणजे असं म्हणता येईल AI artificial इंटेलिजन्सचा वापर करून हे सगळा जाहीरनामा तयार केला.
जाहीरनामा, ओके.
एक आगळा वेगळा प्रयत्न आहे, अशाच पद्धतीचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करत आहे. पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं या घडामोडीमध्ये सगळ्या याच्यामध्ये तर आज ज्या पद्धतीनं जेव्हा mallikarjun kharge जाहीरनामा घोषित करताना बोलत होते तेव्हा टाळ्या कमी वाजत होत्या.
बरं.
त्यावेळेस mallikarjun kharge मंचावर म्हटलं, आम्ही एवढा चांगला घोषणापत्र तयार केलाय, तुम्ही का टाळ्या कमी वाजवता? त्यानंतर टाळ्यांचा जल्लोष झाला. तर म्हणजे अशा हलक्या फुलक्या वातावरणात देखील त्यांनी आपलं घोषणापत्र जाहीर केलं.
Okay, okay.
आणि घोषणापत्र जाहीर करताना त्यांनी युवा केंद्री कसं असेल, कारण की आज जर बघितलं तर साधारणतः 93 लाख, जर आता यावेळेस 2024 याच्यात बघितलं तर 93 लाख हे नवीन मतदार आहे.
हो, बरोबर.
तर त्या 93 लाख मतदारांना करण्याकरता, टार्गेट करण्याकरता असा प्रयत्न केला आहे.
त्यांना हा.
आणि ज्या पद्धतीनं जर बघितलं 27 पासून पुढे असलेला एक मतदार, सर्वसामान्य मतदार, त्यानंतर 35 पेक्षा खाली असलेला मतदार आणि त्यानंतर 40 पेक्षा वर असलेला मतदार, या सगळ्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न rahul gandhi केलाय. आणि rahul gandhi च्या या दोन ज्या यात्रा होत्या, भारत जोडो यात्रा, भारत जोडो न्याय यात्रा, यातून आलेल्या फीडबॅक, या फीडबॅकच्या आधारावरती हा घोषणापत्र तयार करण्यात आला.
बरोबर. म्हणजे खूप विचार करून काँग्रेसनं जाहीरनामा तयार केलाय, जो प्रसिद्ध केलाय. कुठल्याही निवडणुकीमध्ये कुठल्याही पक्षाचा जाहीरनामा म्हणजे हे खूप महत्वाचा भाग असतो की ज्याच्यावरनं त्यांना मिळणारी मतं किंवा त्याचा पडणारा प्रभाव हा महत्वाचा असतो. त्यामुळे काँग्रेसचा हा पूर्ण विचार करून, तुम्ही म्हणाल AI चा वापर करून, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून सुद्धा तयार करण्यात आलेला हा जाहीरनामा काँग्रेसला तारणार का?
हा एक मोठा मुद्दा आहे. ज्या पद्धतीनं सर्व राजकीय पक्ष आपले जाहीरनामा तयार करतात ना, जाहीरनामा सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात आणि त्या योजनांच्या आधारावरती मतदार त्यांच्याकडे आकृष्ट होतात आणि त्यातून ते मतदान करतात.
बरोबर.
पण एक प्रक्रिया असते, ती प्रक्रिया सध्या जर बघितलं तर काँग्रेस हा डळमळीत पक्ष आहे. ज्या पद्धतीनं राज्यात महाविकास आघाडीचे 3 13 वाजलेले आहेत, तर महायुतीत तेच आहे, आता असं काही फार वेगळं नाहीये.
हो.
महायुतीचे आम्ही आता नुकतेच उद्धव ठाकरे जेव्हा दिल्लीत आले होते तेव्हा त्यांना आम्ही प्रश्न केला, ते म्हणाले महायुतीला अजून काही ठरवलं नाही तर आम्ही आमचं कसं ठरवू. तर त्यावरती पत्रकारांनी त्यांना प्रश्न केला, त्यांचं ठरत नाही म्हणून तुम्ही तुमचं ठरवणार नाही का, हे काय, हा कुठला न्याय आहे म्हणे.
बरोबर. हो ना.
तर महाविकास आघाडी पुढे झालं पाहिजे. तर महाविकास आघाडीमध्ये अनेक लोक अडचणी आहेत, महायुतीत अनेक अडचणी आहेत, पण सर्वसामान्य मतदारांपर्यंत काँग्रेस प्रयत्नाचा प्रयत्न करेल. नाना पटोले असो, बाळासाहेब थोरात असो किंवा मग इतरही नेते असो किंवा मग असं म्हणता येईल की मुंबईतल्या वर्षा गायकवाड असो, या सगळ्या नेत्यांनी मिळून निर्धार घेतला आहे की आम्ही हा जो जाहीरनामा आहे प्रत्येकाच्या घरापर्यंत कसं पोहोचू यासाठी प्रयत्न करू.
प्रत्येक घटकापर्यंत, म्हणजे हेही नसे थोडके काँग्रेसच्या बाबतीत असं म्हणायला पाहिजे, कारण बाकी काँग्रेसची स्थिती, कंडिशन देशात, महाराष्ट्रात काही असू दे, पण ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टींवरती लक्ष देऊन एक प्रकारे आपलं काय म्हणतो ना, एक रेटून नेण्याचा प्रयत्न काँग्रेसचा सुरू आहे.
हा हा
त्यामुळे बघूयात हा जाहीरनामा काँग्रेसला कशा पद्धतीनं येणाऱ्या निवडणुकीमध्ये फायदेशीर ठरतो. धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीसाठी. आणि आपण आपल्या या फेसबुक आणि युट्यूब लाईव्ह मध्ये आत्ता या विषयासोबत इथेच थांबतोय. मात्र आणखी काही बरेच निवडणुकांसंदर्भातले विषय असू देत किंवा वेगवेगळे विषय घेऊन दरवेळी आम्ही तुमच्या समोर येतच असतो. तुर्तास धन्यवाद.